पंचम च षष्ठ विकटमेव च सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तथाष्टकं नवम भालचंद्र च दशम तु विनायक दशम एकादश गणपती द्वादश तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसंध्या त्रिसंध्या न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकर प्रभू.
व्हेरी गुड. आहा, ए आम्ही पण शिकू बरं का.
मी उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या इकडे गेले होते. मी शिर्डीला आजपर्यंत कधी जायला नव्हते, पण मामाने मला शिर्डीला नेलं. मी शिर्डीला गेल्यावर साईबाबांची राहणारी खोली पाहिली. साईबाबा जिथे झाडाखाली बसून शिकत होते ते झाड बघितलं. ते झाड अजून पण आहे तिथं.
अरे वा, शिर्डीच्या साईबाबांकडे गेली. अच्छा, हां शंतनू सांग, नाव सांगायला आधी.
माझं नाव शंतनू अजित कंसे. मी सातवीला आहे. मामाच्या गेलो होतो तेव्हा मी गिअरची गाडी शिकलो.
हां.
आणि मामाच तिथे ट्रॅक्टर बी चालवला. बस झालं.
बस झालं. <laughs> एवढं एन्जॉय केला. पियुष, पियुष काय केलं पियुष सांग ना. हां.
मी शिर्डीला गेलतो.
शिर्डीला? हां, आणि?
मी पाहिलं सगळं होतं तिथं.
सगळं बघितलं तिथे.
ते लिंबाचं पान पडलं नुसतं भेटत.
लिंबाचं ठिकाण पण पाहिलं जिथे साईबाबा बसायचे. अच्छा, नवीन ठिकाण पाहिलं शिर्डी. Very good.
पालखी बी पाहिली.
हां.
पालखी.
अरे वा, पालखी होती तिथे आलेली. हां, कशी असते पालखी ते पण बघितलं. अरे वा. साईबाबांची. कधी कोणत्या वारी गेला होता?
शुक्रवारी गेलतो.
शुक्रवारी गेला होता. अच्छा, आता कोण सांगते आणखी? विराज. हां बोला.
मॅडम, माझं नाव श्रुतिका सचिन तांबे. मी सुट्टीमध्ये मामाच्या घरी गेले होते. मला आमच्या घरी ना कुत्र्याची खूप भीती वाटायची, कारण आमच्या रोडला एक कुत्रं आहे. ते म्हणजे मी शाळेत येत राहते तेव्हा सायकलीवर कधी कधी ते मागं लागतं, त्यामुळे मला खूप भीती वाटते. मामाच्या इथं गेलो. माझा मामा दररोज सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचा. त्याच्यामुळे आम्ही माई मावस बहीण आणि मी दररोज त्याच्या संग जायचो महादेवाच्या मंदिरात. तिथे एक कुत्रं होतं, त्याच्या पायाला लागलं होतं, ते आमच्याकडे यायला लागलं. आम्हाला भीती वाटायला लागली, कारण कुत्र्याची मला भीती वाटत होती. ती कुत्रं आमच्याकडं नाही आता ते मामाकडे गेलं आणि मामा त्याला रोज प्रसाद टाकायचा खडी साखरेचा. मामा म्हणे आज तर प्रसाद नाही आणला. त्याच्या संग बोलायला लागला तो, मी आज तर काय प्रसाद नाही आणला. ते म्हणे थांब म्हणे तू, मी प्रसाद आणतो म्हणे, असं त्या कुत्र्या संग बोलला. आणि तेव्हापासून मला वाटलं माय मनातली कुत्र्याची भीती गायब झाली मामाची जाऊन.
अरे वा.